माननीय विरोधी पक्षनेते एकनाथराव फडसे साहेबांनी जी भूमिका मांडली आहे महायुतीची देखील तीच भूमिका आहे कोविली समाज इतके वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनं त्यांना आरक्षण दिलेलं आहे एसटी मध्ये दिलेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण काढून घेण्याचं काम हे ज्या नेत्यांनी केलेलं आहे आता त्यांना त्यांची जागा दाखवून या ठिकाणी आपल्या बाजूनी उभं राहणाऱ्या लोकांना सरकारमध्ये आणण्याची वेळ आलेली आहे बंधुमो या ठिकाणी मंच्या उपस्थित ज्यांनी हा संपूर्ण महामेळा आयोजित केला ते माननीय श्री रमेश संचतीजी माननीय माजी आमदार तळेसाहेब माननीय भांडेसाहेब जी, जी कोळी मंचावर उपस्थित सर्व कोळी समाजाचे पदाधिकारी वेगवेगळ्या वे वे विचाराच्या वेगवेगळ्या वे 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 पक्षांमध्ये काम करणारे पण समाजाकरता एकत्रित आहे सर्व नेते मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये हा जो काही आरक्षणाचा सातत्य आहे शेड्यूल ट्रॅकचा प्रश्न तयार होतो याच्या पाठीमागचं खरं कारण काय कोणालाही तुम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवण्याची इच्छा नाही नोकरीपासनंही वंची कोणाची इच्छा नाही पण आपल्याला माहिती आहे ना जीव जसा पोपटात आहे तसा काही मंत्र्यांचा जीव खुर्चीमध्ये आहे आणि त्यांना माहिती आहे की तुम्हाला जर सर्टिफिकेट मिळाली तर उद्या तुमच्या पैकी कोणीतरी आमदार आणि मंत्री होईल आणि मग त्यांना मंत्री राहता हा पोपटच जर एकदा मारला तर आपल्याला आरक्षण या ठिकाणी मिळेल का माहिती नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये सगळ्या तरतुदी केल्या इतकी वर्ष सर्टिफिकेट मिळाली मग अचानकपणे एखादा कायदा तयार होतो आणि त्या सर्टिफिकेट पासनं वंचित केलं जातो मग तरी देखील कागदपत्र दिले तर व्हॅलिडिटी दिली जात नाही माणूस पाहून व्हॅलिडिटी चेहरा पाहून व्हॅलिडिटी पैसा पाहून व्हॅलिडिटी अशा प्रकारची कारवाई या राज्यामध्ये सातत्याने आहे छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले अण्णा भाऊ आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि कुठल्याही